नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करत आहेत. आज होता संडे, गार्गी गेलेली पप्पांसोबत मॉर्निंग वॉकसाठी, तर ती गेली होती खाली. तोपर्यंत माझा इकडे आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजेला मी सुरुवात केली. देवपूजा माझी छान करून झाली इथे. तर इथे माझी देवपूजा छान करून झालेली आहे. आता दरवाजाच्या बाहेर एक गणपतीचा फोटो आहे, तर तिथे जाऊन मी अगरबत्ती लावणार आहे. तिथे जाऊन मी अगरबत्ती वगैरे लावली, गणपतीची छान पूजा झाली. त्यानंतर घेतलं आहे मी नाश्त्याला सुरुवात करायला घेतली. नाश्त्यासाठी आज इडलीची चटणी बनवत होते. तर चटणीचं रात्रीच सर्व मी वाटून ठेवलं होतं, म्हणजे सकाळी जास्त गडबड होत नाही, त्यासाठी मी रात्रीच वा सगळं करून ठेवत असते. तर याच्यामध्ये मला दही टाकायचं होतं.
काय सांग, म्हणजे जास्त लेंदी होतं ना. मग तुला जसं सांग तसं तसं घे.
दह्याचा बॉक्स मी खोलला, इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं तडक्यासाठी.
आता
तर दही टाकून घेतलं चटणीमध्ये. मला जरा चटणी घट्ट वाटत होती, त्यात थोडंसं पाणी टाकलं मी आणि छान मीडियम टेक्स्चरवरती करून घेतली. तर हे सर्व एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर इकडे तेल गरम झालं होतं, त्यात थोडीशी जिरी मोहरी टाकली, छान तडतडलेले कढीपत्ता टाकला आणि आपलं हे तडक्याचं बॅटर छान झालेलं आहे. तर मी याच्यावरती तडका मस्त सोडून दिला. तर ही आपली चटणी रेडी झालेली आहे. आता मला इकडे सांबार करायचा होता, तर तेल वगैरे गरम झालेलं, घरगुती मसाले टाकले आणि फक्त सांबार मसाला टाकलेला, छान त्याला परतून घेतलं. आणि त्यानंतर मी ज्या भाज्या होत्या, डाळ वगैरे ती कुकरला शिजवून घेतली ती त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं.
हम्म, बस. नंतरला परत चिंचेचा टाकता मग.
चटणीपेक्षा सांबार खूप छान लागतो. त्याच्यामध्ये मी चिंचेचा कोळ टाकला शेवटी, चिंचेचा कोळ शेवटी टाकायचा असतो. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली. आमच्याकडे गूळ आवडत नाही चटणीमध्ये टाकले, त्यामुळे मी गूळ टाकलेला नव्हता चटणीमध्ये. छान त्याला हलवून घेतलं. कशी छान वाटते ना सांबार. सांबार करायचा किती इझी असतो. सांबार आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर मला चहा घ्यायचा होता, तर आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबलेलो. मला उठल्या उठल्या पहिला चहा लागतो, देवपूजा झाली का माझा पहिला चहा असतो. मग आम्ही इथे चहाला सुरुवात केली. गार्गीचं इकडे चाललं होतं डान्स करायचं, तर स्वामींचा तारक मंत्र लावलेला, ती छान नाचत होती त्याच्यावरती. तर तिला आम्ही सांगत होतो, तारक मंत्र चालू होता पण तिला ते कळत होतं स्वामींचं आहे, तर ती छान टाळ्या वाजवत होती. मग तिच्यासोबत आम्ही पण एन्जॉय केलं. चहा, गार्गीचा इकडं मस्ती, डान्स छान वाटत होतं. तर आम्ही तिला इकडे टाळ्या वाजून दाखवत होतो.
इकडे आम्ही तिला छान असं टाळ्या वाजून दाखवत होतो. ती पण टाळ्या वाजवत होती नंतरला. तर इथे गार्गीचं डान्स करून झाला, तिला भूक लागलेली, त्याच्यासाठी मी नाचणीची पेज बनवलेली. तर ती इथे नाचणीची पेज खात होती. पण आमचं बाळ अतिशय मस्तीखोर आहे, त्याला असंच नादवत रमत गमतच खायला घालावं लागतं. इकडे आमचा दादा डान्स करतो आणि मग बाळ आमचं खातं. तर इकडे विठ्ठल विठ्ठल करत खायचं काम चाललेलं, थोडीशी एक्सरसाइज करायची, मग ते खाऊ घालायचं. नंतरला तिला समजलं, ती विठ्ठल विठ्ठल करत होती. तिचं खाऊन झालं, पप्पा बाहेर गेले होते तर पाठी लागली होती. तिला चॉकलेटचा बॉक्स असा पुढे दिला. खूप डार्क चॉकलेट होते, त्याच्यामुळे ती काही खात नव्हती, पण सर्व पॅकेट फक्त खोलून पाहत होती. तिच्या बाजूला बसली तिची छोटीशी मणीमाव, तर ती तिची खूप फेवरेट आहे. तिला बर्थडे गिफ्ट म्हणून तिच्या बाजूवाल्या दिदीने दिलेली आहे, तर ती तिला अजिबात सोडत नाही. इकडे मेंदूवड्याचं पीठ रेडी झालं होतं, ते मी रात्रीच वाटून ठेवलं होतं. तेल गरम झालं होतं, फक्त मेंदूवडे करायचे होते. तर मी आता इथं मेंदूवडे करायला घेतलेले आहेत. खूप दिवसानंतर मेंदूवडे करते मी आज, जवळजवळ दीड वर्षानंतर करायला घेतलेले आहे. आरुष तर खूप खुश झालेला, सरप्राईज होतं त्याच्यासाठी आजचा हा बेत. इथे छान सर्व मी वडे बनवून घेत आहे. तर इथे आपली एक बॅच तयार झालेली आहे मेंदूवड्यांची. आता हे मी काढून घेणार आहे. सर्वांना नंतरला भूक फार लागली होती, तर एक एक मेंबर येऊन चेक करत होते. आरुष पण आला. इथे रेडी आहे आपला मेंदूवडा आणि इकडं नाश्त्याला आमची सुरुवात झाली. सांगत होते छान झालं आहे, पण मला मात्र विश्वास नव्हता. मला स्वतः टेस्ट केल्याशिवाय जाणवतच नाही आणि मी टेस्ट करून बघितलं, पण खरं सांगते खूप छान झालेलं. असं बोलतात स्वतःची स्थिती स्वतः करू नये, पण खरं सांगते सांबार खूप छान झाला होता. तर माझा नाश्ता वगैरे झाला आणि मग मी नंतरला फर्निचरची साफसफाईला सुरुवात केली. इथे माझं फर्निचर साफ करून झालं. हे माझं डेलीचं रुटीन असतं. नाश्ता वगैरे झालं, घरातली सर्व कामं आवरली की फर्निचर साफ करायचं. आणि याला कितीही साफ केलं तरी धूळ खूप येत असते आमच्याकडे, कारण आमचं घर हे रस्त्याच्या साईडला आहे. संध्याकाळी नंतर आम्ही निघालो होतो एका बड्डे पार्टीसाठी. तर गार्गी इथे रेडी होऊन सर्वांना बाय करत होती. दादा नाही बोलत होता यायचं, तर दादा काय आमच्यासोबत आलाच नाही. नंतर आम्ही बसलो बसमध्ये. तर बसमध्ये ती सर्वांकडं पाहत होती. तिला खूप छान वाटत होतं की सगळे नवीन नवीन चेहरे होते. फर्स्ट टाईम बसने प्रवास केला तिने.
नंतरला आम्ही पोहोचलो सानपाडा स्टेशनला. तर आम्हाला तिथे गिफ्ट घ्यायचं होतं, तर गिफ्ट घेण्यासाठी आम्ही तिथे गेलेलो. तिथं गार्गीचे काका भेटलेले. नंतर पोहोचलो आम्ही बड्डे पार्टीसाठी. फर्स्ट टाईम गार्गी बड्डे पार्टीला गेली होती एवढ्या मोठ्या, तर तिथे छान एन्जॉय केलं तिने. इकडे बाजूला तिची होती कीर्ती आत्या, तर ती खूप दिवसानंतर भेटली होती. ही आहे गार्गीची कीर्ती आत्या. बाजूला आजी आहे. आजी काही दिसत नाही आहे कॅमेऱ्यामध्ये, थोडीशी गा आजी बघते इकडे. नंतर ही होती पणजी आजी गार्गीची. त्यांचा ऐंशीवा वाढदिवस होता, तो सेलिब्रेट केला होता. तर छान आजींचं स्वागत केलं, मस्त म्युझिक वगैरे लावलेलं, त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव केला. अशा पद्धतीने गा आजीचा बड्डे सेलिब्रेट केला. आजकाल कुणी एटीन बड्डे सेलिब्रेट करत नाही, पण आमच्या आजींचा केला. आमची माणसं खूप हौशी आहेत. त्यानंतर आम्ही रिटर्नला निघलो, तर ट्रेनचा आम्ही वेट करत होतो. तिथे प्लॅट दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती गार्गीला एक कबूतर दिसलं, तर ती इकडनं सांगत होती, बाबा तिकडे कबूतर आहे. तिला कबूतर फार आवडतं. त्यानंतर आम्हाला ट्रेन भेटली आणि आम्ही ब ट्रेनमध्ये बसलो. तर आम्ही आता रिटर्नसाठी निघालेलो आहोत घरी. तर ती तरी पण त्या कबुतराकडेच पाहत होती, सांगत होती बाबा कबुतराचं चाललं होतं तिचं सारखं ते. नंतरला आता आम्ही मानसरोवर स्टेशनला थांबलेलो आहेत. आता आम्हाला उतरायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक कमेंट शेअर करायला विसरायचं नाही आहे. तोपर्यंत.